उजवी बाजू आपली, उजवा हात, उजव्या हाताचा अंगठा, बाकीची बोट, उजव्या हाताचा तळहात शिथिल होत चाललाय. उजव्या हाताचं मनगट, मनगटापासून कोपरापर्यंतचा उजवा हात, उजव्या हाताचा दंड, उजव्या हाताचा खांदा एकदम रिलॅक्स आणि शिथिल होत चाललाय. पूर्ण उजवी बाजू, पाठीचा उजव्या बाजूचा पूर्ण भाग शिथिल होत चाललाय. खालून वरपर्यंत बघत जायचंय. माकड हाडापासून मानेपर्यंतच्या उजव्या बाजूची आपली पाठ आणि मणक्याचा भाग हळूहळू वर सरकत सरकत शिथिल होत चाललाय, शांत होत चाललाय. कसलाच ताण नाहीये पाठीवरती, वेदना नाहीये, बर्डन नाहीये, ओझ नाहीये खांद्यावरती उजव्या. एकदम रिलॅक्स आणि शांत होत चाललाय. उजव्या बाजूची मान शिथिल झाली आहे. हळूहळू वर सरकत सरकत जायचंय. मागच्या बाजूने उजवा मेंदू मागच्या बाजूचा वर वर सरकत सरकत टाळूच्या उजव्या साईडचा भाग, तसंच समोरून खाली यायचंय. उजव्या बाजूचं कपाळ, भुवया, उजवा डोळा, डोळ्यांच्या पापण्या, पापण्यांचं केस, उजवी नाकपुडी, उजवा गाल, उजव्या बाजूचे अर्धे ओठ, हनुवटीचा भाग, उजवा कान, संपूर्ण उजवी बाजू समोरून सुद्धा शिथिल झाले, शांत झाले. आता पूर्ण फोकस डाव्या पायाच्या अंगठ्यावरती. डाव्या पायाचा अंगठा शिथिल होत चाललाय, शांत होत चाललाय. डाव्या पायांची सगळी बोट शिथिल झालेत. डाव्या पायाचा पूर्ण तळवा रिलॅक्स झाला. डाव्या पायाची टाच एकदम रिलॅक्स आणि शांत झाली, शिथिल झाली. कसल्याच वेदना नाही आहेत, ताण नाही आहे टाचेवरती, एकदम रिलॅक्स. डाव्या पायाचा घोटा, डाव्या पायाची पोटरी, डाव्या पायाचा गुडघा, मांड्या, मांडी, जांघेचा भाग, डाव्या बाजूची हिप, डाव्या बाजूची किडनी, डाव्या बाजूची ओव्हरी, लेडीजमध्ये, जेंट्समध्ये जेनेटिक्सचा जो भाग आहे डाव्या बाजूचा तो रिलॅक्स होत चाललाय, शिथिल झालाय. डाव्या बाजूची आतडे, लहान आतडे, मोठे आतडे, नाभीच्या शेजारचा डाव्या बाजूचा भाग, बरगड्यांच्या खाली असलेले महत्वाचे ऑर्गॅन डाव्या बाजूचे शिथिल झाले. डाव्या बाजूचं फुफ्फुस आणि महत्वाचं आपला हृदयाची डावी बाजू एकदम रिलॅक्स अवस्थेत आहे आणि शांत झाली आहे, शिथिल झाली आहे, आनंदी झाली आहे, कसलाच ताण नाही आहे, एकदम रिलॅक्स अनुभूती घ्यायची आहे. डावा पूर्ण हात, डाव्या हाताचा अंगठा, सगळी बोट, बोटांची टोक, तळहात, मनगट, मनगटापासून कोपरापर्यंतचा डावा हात, डाव्या हाताचा दंड आणि खांदा एकदम रिलॅक्स झाला, शिथिल झाला. आता आपल्याला पाठीवर लक्ष केंद्रित करायचं आहे. माकड हाडापासून मानेपर्यंत संपूर्ण डावी पाठ एकदम शिथिल होत चालली आहे. हळूहळू वर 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 सरकत, जशी कुंडलिनी शक्ती खालून वर हळूहळू सरकत जाते, आपल्याला सुषुम्ना नाडीतनं अनुभूती येते कधी कधी. ज्यांची साधना आहे त्यांची, नवीन साधकांना जशी साधना वाढेल तसा तो अनुभव मिळेलच. अगदी तसंच ही एनर्जी पाठीचा भाग खालून वरपर्यंत शिथिल करत चालले, रिलॅक्स करत चालले, शांत करत चालले, वेदनारहित करत चालले. डाव्या बाजूची मान रिलॅक्स झाले, मागची बाजू मेंदूची, डोक्याची डावी बाजू शिथिल होत चालले. डावा मेंदू, डावा मेंदू शिथिल, हळूहळू वर सरकत सरकत डोक्याचा डावा भाग तसंच पुढे पुढे सरकत सरकत डाव्या बाजूचं कपाळ, डावा डोळा, भुवई, डाव्या डोळ्याची वरची पापणी, खालची पापणी, पापण्यांचे केस, बुबुळ, डावा गाल, डावी नाकपुडी, डावा कान, डाव्या बाजूचा ओठ, डाव्या बाजूची हनुवटी, डाव्या बाजूचा गळा रिलॅक्स झालाय, शांत होत चाललाय, शिथिल झालाय. हळूहळू तसंच समोरून खाली जात जात डाव्या बाजूचं पूर्ण शरीर शिथिल होत चाललंय. आता आपल्याला संपूर्णपणे पायापासून डोक्याच्या केसापर्यंत समोरून आणि शरीराच्या मागच्या बाजूने दोन्ही बाजूंनी शरीर हलकं करून घ्यायचंय, रिलॅक्स करून घ्यायचंय. पहिल्यांदा पायापासून डोक्यापर्यंत पुढची बाजू शिथिल होत चाललेली अनुभवायची आहे. एकाच वेळी उजवी बाजू आणि डावी बाजू. जसं पहिल्यांदा आपण पिंगळा नाडी रिलॅक्स करून घेतली, नंतर इडा नाडी रिलॅक्स करून घेतली. आता आपल्याला सुषुम्ना नाडीला रिलॅक्स करायचं आहे. म्हणजेच दोन्ही एका वेळी, उजवी बाजू डावी बाजू दोन्ही एका वेळी शिथिल आणि शांत करत जायचं आहे. पायापासून डोक्यापर्यंत दोन्ही पाय समोरून, अंगठा, पायाची सगळी बोट, घोटा, नळीचा भाग, गुडघ्या समोरची बाजू पूर्ण शिथिल होत चालले, मांड्यांचा भाग, कमरेजवळ समोरचा भाग, समोरून पूर्ण शरीर, अवयव सगळे समोरून जे काही आहे, त्वचा समोरची, शरीराच्या समोरच्या भागाची शिथिल होत चालली आहे. छातीचा भाग समोरून, गळ्याचा भाग समोरून, आपल्या चेहऱ्याची त्वचा एकदम शिथिल आणि रिलॅक्स. संपूर्ण डोकं, केस, केसांची मुळं, कवटीचा भाग, आतला मेंदू, जितके काही ऑर्गॅन आपल्याला माहिती आहेत ते सगळे शिथिल, शिथिल आणि शिथिल झालेले, शांत झाले. शरीराची मागची बाजू, मागचा मेंदू, मागच्या बाजू डोकं, मान, खांदे, पूर्ण पाठ आणि पूर्ण मणका, पाठीचा पूर्ण कणा वरपासून खालपर्यंत रिलॅक्स झालाय, शिथिल झालाय संपूर्ण पाठ. दोन्ही बाजू, उजवी बाजू, डावी बाजू, मध्यभाग एकदम शिथिल झालाय, रिलॅक्स झालाय. कमरेचा भाग एकदम रिलॅक्स, सीट आपले हिप्स एकदम रिलॅक्स. मागच्या बाजूने आता रिलॅक्स करत चाललोय आपण. मागच्या बाजूने मांड्या आपल्या शिथिल आणि रिलॅक्स झाल्यात. गुडघ्याच्या मागे ज्या लवणीचा भाग म्हणतो आपण तो रिलॅक्स झालाय. दोन्ही पायाच्या पोटऱ्या शिथिल आणि शांत झाल्यात, रिलॅक्स झाले.
मागून पूर्ण पाय, दोन्ही तळपाय एकदम शिथिल आणि शांत. अशा प्रकारे पुढून मागून संपूर्ण शरीर आपण शिथिल करून घेतलंय, रिलॅक्स करून घेतलंय, हलकं करून घेतलंय. कसलं जडत्व राहिलं नाही आहे, इतकं हलकं झालंय शरीर, इतकं हलकं झालंय. अगदी आपण जसं एखादं फुलपाखरू स्वच्छंदपणे उडतंय, अगदी तसं आपलं शरीर एकदम हलकं, स्वच्छंद, छान असं रिलॅक्स आणि लाईट वेट झालंय. इतकं हलकं झालंय, एखाद्या मोर पिसासारखं फुंकर मारली तरी उडून जावं असं. एकदम हलकं हलकं आणि रिलॅक्स, शिथिल. शरीराबरोबरच आपला मेंदू सुद्धा एकदम रिलॅक्स आणि शांत अवस्थेत गेलाय, शिथिल झालाय. आपलं मन सुद्धा एकदम शांत स्थितीमध्ये गेलंय, स्थिर अवस्थेमध्ये गेलंय, रिलॅक्स झालंय. शारीरिक, मानसिक, बौद्धिक लेवलला आपण रिलॅक्स आणि शांत करून घेतलंय आपल्या स्वतःला, आपल्या आत्म्याला, आपल्या देवाला, आपल्या आतमधील ब्रह्माला. आत्म्याच्या लेवलला रिलॅक्स फील करायचंय. आता आपल्याला आपल्या आत्म्याच्या लेवलची अनुभूती घ्यायची आहे. विचारायचंय आपल्या आत्म्याला, मी देह आहे, मी शरीर आहे की शरीर असल्याची जाणीव आहे, की शरीर असल्याचा अवेअरनेस आहे, की शरीर असल्याची चेतना आहे. हे दोन प्रश्न आपल्या आतमध्ये स्वतःला विचारायचे आहेत की मी शरीर आहे की मी शरीराची चेतना आहे, की मी शरीराला जाणतोय, शरीराची जाणीव आहे. या ध्यानाच्या स्थितीमध्ये आपल्या आतमध्ये स्वतःला विचारायचं आहे, मी शरीर आहे की शरीर असल्याची जाणीव आहे. नक्कीच उत्तर मिळेल की आपल्याला आपण शरीर असल्याची जाणीव आहे. मी शरीरही नाहीये, मी मनही नाहीये, मी बुद्धीही नाहीये. मी आहे आत्मा, मी आहे ती जाणीव, मी आहे ती चेतना, मी आहे तो कॉन्शियसनेस, मी आहे तो अवेअरनेस, मी असल्याची जाणीव आहे.
हे शरीर म्हणजे मी असल्याची जाणीव आणि अखंडपणे आपल्याला या जाणीवेत राहायचंय. आत्म्याच्या लेवलला मी शरीरही नाही, मी मनही नाही, मी बुद्धीही नाही, मी आहे निर्गुण, निराकार, निर्मळ, निश्चळ असा आत्मा. ती जाणीव, तो कॉन्शियसनेस, आणि अखंडपणे मी या जाणीवेला कनेक्टेड आहे. अखंडपणे मी या जाणीवेत आहे, जाणीवेतच आहे. त्या जाणीवेचा अनुभव घ्यायचा आहे. मी शरीर नाही आहे, मी शरीर असल्याची जाणीव आहे. मग आपण किती शरीरात अडकलोय की आत्म्याच्या लेवलला गेलोय. पहावे आपणासी आपण. मी शरीर नाही, मी शरीर असल्याची जाणीव आहे आणि मी अखंडपणे या जाणीवेतच आहे. मी आत्मा नाही, मी मन नाही, मी बुद्धी नाही, मी आहे ती जाणीव. मी शरीर नाही, मी शरीराची जाणीव आहे. मी अखंडपणे या अवेअरनेसमध्ये आहे. मी अखंडपणे या चेतनेमध्ये आहे. मी म्हणजे चेतना, मी म्हणजे जागरूकता, मी म्हणजेच तो अवेअरनेस, मी म्हणजेच तो कॉन्शियसनेस आणि मी म्हणजेच तो आत्मा. या जाणीवेला कनेक्टेड राहायचंय अखंडपणे. मी शरीर नाही, मी शरीर असल्याची जाणीव आहे. जेव्हा आपण या जाणीवेत अखंडपणे स्वतःला वाहून देऊ, तेव्हा आपण सोल लेवलला, आत्म्याच्या लेवलला जगायची अनुभूती घ्यायला सुरुवात करू. अखंडपणे मी जाणीव आहे या भावनेत राहू. तस तसं आपण आपल्या आत्म्याला, आपल्या देवत्वाला जागरूक करू.
देवत्व म्हणजे आपल्या आतमधली ती हायर सेल्फची जाणीव. या जाणीवेसोबत राहू, तस तसं आपण आपला हायर सेल्फ ऍक्टिव्हेट ठेवू आणि त्या जाणीवेत राहू. अखंडपणे मी असल्याची ती जाणीव, त्या जाणीवेची अनुभूती घ्यायची आहे. मी माझा फोकस जेव्हा पायाच्या अंगठ्यावर नेते तेव्हा मी तो माझा पायाचा अंगठा आहे की त्या अंगठ्यावर नेलेली जाणीव चेतना आहे हे आपण बघतोय. आणि नक्कीच आपल्याला कळतंय की आपण तो अंगठा नाहीये किंवा आपण शरीर नाहीये, तर ते शरीर असल्याची, तो अंगठा असल्याची जाणीव आहे आपण. ती चेतना म्हणजे आपण, तो आत्मा म्हणजे आपण. तर या जाणीवेच्या अनुभूतीमध्ये अखंड अखंड राहायचंय. मी म्हणजे जाणीव, मी म्हणजे चेतना, मी म्हणजे शरीर असल्याची भावना, मी म्हणजे तो आत्मा. या आत्म्यासोबत अखंड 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 आपण कनेक्टेड आहोत, त्याच्यातच विलीन झालेलो आहोत. आपला आणि परमात्माचा आत्मा वेगळा नसून एकच आहे. आपण आणि आपल्या सोबत असलेल्या वेगळ्या वेगळ्या नावांचे आत्मे वेगळे नसून आपण सगळेजण एकच आहोत. ह्या जाणीवेत राहायचंय, वननेस मध्ये यायचंय, आपल्या चेतनेचा विस्तार करायचा आहे या जाणीवेमध्ये राहून. आपण म्हणजे हे शरीर नाहीये, देह नाहीये, तर देह असल्याची जाणीव आहोत. आणि जस जसं या जाणीवेत येऊ तस तसं आपण वॉटरला अफर्मेशन दिले तशा पद्धतीने मल्टी डायमेन्शनचे अनुभव घेऊ. जस जसं आपण या जाणीवेत राहू, एकाच वेळी आपण हजारो लाखो अनुभूती घेऊ. त्यासाठी आपल्याला या जाणीवेत राहिलं पाहिजे.
फक्त आणि फक्त आपण आणि आपली जाणीव, चेतना आणि या चेतनेचा विस्तार अखंडपणे होत चाललाय. अखंडपणे चेतना वाढतच चाललीये. आपल्या सोबत आपल्याला कनेक्टेड असलेल्या प्रत्येक सोलची सुद्धा चेतना वाढत चालली आहे, जाणीव वाढत चालली आहे. मग आपल्या सोलला कनेक्टेड असलेला एखाद्या प्राण्याचा सोल असेल, पक्षाचा असेल, जमिनीचा असेल, खुर्चीचा असेल, भिंतीचा असेल, डोंगराचा असेल, झाडांचा असेल, वेलींचा असेल, आकाशाचा असेल, त्या प्रत्येक सोलच्या जाणीवेला आपण कनेक्ट झालोय. आणि जसजशी आपल्या चेतनेची पातळी वाढत चालली आहे, विस्तार होत चाललाय, तस तसं आपण ज्या ज्या सोलना कनेक्टेड आहोत त्या त्या सोलचा विस्तार होत चाललाय, चेतनेची पातळी वाढत चालली आहे, अवेअरनेस वाढत चाललाय. त्याची अनुभूती घ्यायची आहे. जसजसा अवेअरनेस, जसजशी चेतना वाढत चालली आहे, तस तसा आपला ऑरा वाढत चाललाय. पॉझिटिव्ह ऑरा, एनर्जेटिक ऑरा वाढत चाललाय. आणि अखंडपणे आपण आपल्या जाणीवेला कनेक्टेड आहोत, अखंडपणे आपण चेतनेमध्ये आहोत. त्यामुळं आपण अखंडपणे हायर फ्रिक्वेन्सीमध्ये, हायर ऊर्जेमध्ये, ग्रॅटिट्यूडच्या हायर भावनेमध्ये, प्रेमाच्या हायर फ्रिक्वेन्सीमध्ये आहोत. ते फील करायचे आहे, जाणीव करून घ्यायचे आहे या फ्रिक्वेन्सीची, हायर एनर्जीची, हायर सोल्सना कनेक्ट झालेली वननेसची अनुभूती, जाणीव करून घ्यायची. जस जसं ही जाणीव आणि चेतनेचा विस्तार होत चाललाय, तस तसं आपल्याला आपलं शरीर सुद्धा विस्तारत चाललंय. आणि ते इतकं विस्तारलंय की आपण आणि म्हणजेच हा देह आणि ब्रह्मांड, हे पिंड आणि ब्रह्मांड वेगळं राहिलं नसून ते एकच झालंय, अखंड एकच झालंय.
म्हणजे शरीराचा जो शेप आहे, ती जी बाउंड्री लाईन आहे, ती आपण ब्रह्मांडामध्ये विलीन केली आहे, एकत्वामध्ये विलीन झालोय, अखंड जाणीवेत आणि चेतनेच्या विस्तारामध्ये विलीन झालोय आणि आपल्या या शरीराची बाउंड्री ब्रह्मांडामध्ये, या पिंडाची बाउंड्री ब्रह्मांडामध्ये विलीन होऊन गेली आहे आणि विस्तारित पावले. जी काही अनुभूती येते ती अखंडपणे जाणीवेत राहून घ्यायची आहे. ही विस्ताराची अनुभूती जशी काही आली आहे ती नक्की ग्रुपवर शेअर करायची आहे. जितकं आपण शेअर करून युनिव्हर्समध्ये ही अनुभूती सोडू, तितकं आपण प्रत्यक्षात अधिक अधिक ती अनुभूती घ्यायला लागणार आहे. वननेसची, चेतनेच्या विस्ताराची आणि अखंड जाणीवेत राहण्याची, अखंड देवत्वामध्ये राहण्याची, अखंड आत्म्याच्या लेवलला हायर एनर्जीमध्ये, हायर फ्रिक्वेन्सीमध्ये राहण्याची. जस जसं आपण हे शेअर करू, युनिव्हर्सला सांगू, सगळ्यांना सांगू, तस तसं युनिव्हर्स आपल्याला अजून अधिक अधिक ती अनुभूती देणार आहे. आणि ह्या अनुभूतीला जसजसं आपण धन्यवाद देऊ, तस तसं अशा प्रकारच्या लिमिटलेस अनुभूती आपण घेऊ शकणार आहे. त्या परमात्म्याच्या लेवलच्या अनुभूती आपण घेणार आहे. अखंड जाणीवेमध्ये, संपूर्ण चेतनेच्या विस्तारामध्ये, याच अवस्थेमध्ये 5-10 मिनिटं झोपून जायचंय आणि ही जाणीव, या चेतनेचा विस्तार, वननेस मुरवून घ्यायचंय आपल्या आत्म्याच्या लेवलला, देहाच्या लेवलला, बुद्धीच्या लेवलला, मनाच्या लेवलला आणि अखंड जाणीव आणि चेतनेचा विस्तार अनुभवायचा आहे दिवसभर सुद्धा. आणि या जाणीवेच्या विस्ताराच्या, चेतनेच्या विस्ताराच्या मुरण्याच्या प्रोसेस नंतर जे काही पाणी आपण ठेवलंय ते पिऊन घ्यायचं आहे. 5-10 मिनिटं पडून उठल्यानंतरनं जितकं आवश्यक आहे तितकं ही जाणीव, हे चेतना विस्तार करण्याचं जे काही ध्यान म्हणू, पद्धत म्हणू, ती आतमध्ये मुरवून घ्यायचे. मी शरीर नाही, शरीर असल्याची जाणीव आहे. या जाणीवेसोबत अखंड अखंड राहायचंय, त्यातच विलीन होऊन जायचंय. पिंड आणि ब्रह्मांड वेगळं नसून एकच आहे आणि आपल्या चेतनेचा विस्तार झालाय, विस्तार झालाय, विस्तार झालाय. या अनुभूतीसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ग्रुप एनर्जीसाठी, गायडिंग एनर्जीसाठी, या ब्रह्मांडासाठी, माझ्या परमात्म्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या अनुभूतीमध्ये 5-10 मिनिटं असंच पडून राहायचंय.